नमस्कार शेतकरी बांधवांनो, Progressive Farming मध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, मागील पाच ते सहा दिवसापासून पाऊस सुरू असल्यामुळे कापूस पिकामध्ये कापूस वंबळत आहे किंवा कापूस मर मर रोग याच्यामध्ये येत आहे. तर असं कशामुळे होतं किंवा आपल्या कापसामध्ये असं जर होत असेल तर काय उपाय करावा, याच्यासाठीच आजचा व्हिडिओ आपल्यासाठी हा असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला पूर्ण माहिती याच्यामध्ये समजेल. तर सर्वप्रथम तर याच्यावरती आपल्याला दोन उपाय करायचे आहेत. त्याच्यामध्ये सर्व दोन उपाय करायचे, त्याच्यामध्ये आपल्याला एक आळवणी करायची आहे आणि त्या त्यासोबत एक दुसरी फवारणी करायची आहे याच्यामध्ये. तर सर्वप्रथम तर हे उपाय जाणून घेण्या अगोदर आपल्याला हे होतं का किंवा असं कशामुळे होतं हे आपल्याला थोडक्यात जाणून घ्यावं लागेल. कारण सतत पाऊस चालू असल्यामुळे आपल्या शेतामध्ये पाणी साचून राहतं आणि त्याच्यामुळे मित्रांनो मुळ्यांना ऑक्सिजन मिळत नाही जमिनीमध्ये पाणी साचून राहिल्यामुळे. त्यासोबतच मुळ्या नासून जातात त्याच्यामध्ये जास्त पा पाणी असल्यामुळे आणि अन्नद्रव्याचा अपटेकसुद्धा याच्यामध्ये होत नाही. त्या त्यासोबतच मित्रांनो पाऊस चालू असल्यामुळे आभाळाचं वातावरण जास्त असतं, ढगाळ वातावरण जास्त असतं, त्याच्यामुळे सूर्यप्रकाश मिळत नाही आणि पानंही अन्नद्रव्य तयार करत नाहीत. त्याच्यामुळे मित्रांनो अशी बरीच जी कारणं आहेत याच्यामुळे आपलं जो कापूस पीक आहे तर याच्यानंतर इथं शॉकमध्ये जाऊन याच्यामध्ये ओंबाळायला सुरुवात होते आणि कापूस पीक मरायला याच्यामध्ये सुरुवात होते. तर मित्रांनो याच्यासाठीच आपल्याला इथं सर्वप्रथम ते एक आळवणी करायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम आपल्याला एका बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. कारण सतत पाऊस चालू असल्यामुळे जमिनीमध्ये मुळ्यांवरती बुरशी निर्माण होते आणि याच्यासाठीच आपल्याला एका बुरशीनाशकाचा इथं वापर करायचा आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला Metalaxyl पस्तीस टक्के जे बुरशीनाशक आहे तर याचा वापर आपल्याला याच्यामध्ये करायचा आहे. हे आपल्याला उपलब्ध उपलब्ध झाले तर हे घ्या, किंवा याच्या जागेवर आपल्याला उपलब्ध नाही झाले तर आपण इथं ब्लू कॉपर या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो, कॉपर ऑक्सिक्लोराईड जो घटक आहे त्याच्यामध्ये. मित्रांनो याचं जे प्रमाण आहे आपल्याला पंपासाठी पस्तीस ते चाळीस ग्राम आपल्याला इथं वापर करायचा आहे पंधरा लिटरच्या पंपासाठी. त्यासोबतच दुसरं म्हणजे एक आपल्याला इथं Biostimulant चा वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये आपण बायोटा एक्सचा वापर करू शकतो किंवा इतर आपल्याला कुठल्याही चांगल्या कंपनीचा आपण इथं सिविडचा वापर करायचा आहे. याच्यामुळे मित्रांनो जे सॉकमध्ये गेलेलं आपलं झाड आहे, ट्रेसमध्ये गेलेलं, तर हे ट्रेस एलिमेंट म्हणून काम करतं किंवा इथं आपल्याला मुळ्यांसाठी इथं चांगलं याचं कार्य करतं. त्यासाठी मित्रांनो आपल्याला याचा वापर करायचा आहे. याचं जे प्रमाण आहे मित्रांनो याचं आपण तीस ते चाळीस एम एलपर्यंत आपण याचा वापर इथं करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो आपल्याला इथं अन्नद्रव्याचा वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये विद्राव्य खत खतामध्ये आपण इथं तेरा चाळीस तेरा या विद्राव्य खताचा आपण इथं वापर करू शकतो किंवा मित्रांनो याच्या जागेवरती आपण इतर कुठल्याही विद्राव्य विद्राव्य खताचा वापर करू शकतो. त्याच्यामध्ये एकोणीसशे एकोणीस एकोणीस आहे, त्यासोबत बारा एकसष्ट झिरो आहे, तेरा चोवीस तेरा आहे, झिरो बावन्न चौतीस आहे. अशा कुठल्याही नत्र स्फुरद पालास उपलब्ध असलेल्या विद्राव्य खताचा आपण इथं वापर करू शकतो. त्याचं कारण मित्रांनो अन्नद्रव्ये मुळ्या अपटेक करत नसल्यामुळे, त्यासोबतच पानं अन्नद्रव्य निर्माण करत नसल्यामुळे आपल्याला इथं फवारणीद्वारे किंवा आळवणीद्वारे इथं आपल्याला अन्नद्रव्य याच्यामध्ये द्यायचे आहेत. तर याचा वापर आपल्याला इथं करायचा आहे आणि पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला इथं शंभर ग्रॅमचा इथं वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला इथं मी तीन घटक सांगितलेले आहेत. यासोबत आपण इथं चौथा आळवणीमध्ये घटक जो घ्यायचा आहे तर हा याच्यामध्ये आपल्याला Magnesium Sulphate चा वापर करायचा आहे आणि याचं जे प्रमाण आहे ऐंशी ते शंभर ग्रॅमचा आपल्याला इथं उपयोग करायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण हे चार घटक घेऊन आपल्याला इथं आळवणी करायची आहे कापूस पिकाची.
आपल्या आपल्याला त्याच्यानंतर दुसरं जे आहे तर याच्यामध्ये कापूस पिकाची फवारणी करायची आहे, जे की कापूस ओंबाळत असेल किंवा मरत असेल तर तर त्याच्यामध्ये आपल्याला याच्या स- मध्येही आपल्याला इथं बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण रोको या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. थायपोनेट मिथाईल सत्तर टक्के असा याच्यामध्ये घटक असतो. हे जर आपल्याकडं नसेल किंवा हे उपलब्ध नाही झालं तर आपण सापचा सुद्धा वापर करू शकतो. यू पी एल कंपनीचा साप आहे आणि दोन्हीपैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाचा इथं वापर आपल्याला करायचा आहे. आणि याचं जे प्रमाण आहे तर आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस ग्रामचा वापर करायचा आहे, दोन्हीपैकी कुठल्याही बुरशीनाशक एका बुरशीनाशकाचा. आणि त्यासोबतच याच्यामध्ये दुसरं जे आहे पी जी आर आहे किंवा आपल्याला Biostimulant चा वापर करायचा आहे. इथं मी इथं इथं आपल्याला पोषक सुपरस्टार किंवा कुठलंही ज्याच्यामध्ये अमायनो ॲसिड असेल अशा कुठल्याही Biostimulant चा इथं आपण वापर करू शकतो. मित्रांनो, याचं जे प्रमाण आहे तीस एम एल आहे किंवा आपण कुठल्याही अमायनो ॲसिड आपण याच्यामध्ये घेत असो तर तीस ते चाळीस एम एलचा आपण इथं वापर करू शकतो. तर याच्यानंतर आपल्याला तिसरा जो घटक आहे तर इथं आपल्याला विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. जसं आळवणीमध्ये सांगितलं कुठलंही विद्राव्य खत घेऊ शकतो, नत्र स्फुरद पालाशवालं, तसंच मित्रांनो इथं फवारणीमध्ये सुद्धा आपण या खताचा वापर करू शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी आळवणी आणि फवारणी असे दोन उपाय सांगितलेले आहेत. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी बांधवांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.